जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. तुकोबाराय सांगतायत जगात बाप कसा निर्माण व्हावा किंवा जगात बाप कसा जन्माला यावा, घरात कुटुंबात बाप कसा असावा, ज्या बापाच्या येण्यानं ज्याचा वंश मुक्तीस जावा. बाप असावा तुकोबारायांसारखा, बाप असावा छत्रपती शिवाजी राजांसारखा. अरे बाप जर पाहायला गेलं, बाप असावा विठ्ठल पंतांसारखा आणि माय असावी रुक्मिणी मातेसारखी. महाराज काय सांगावं, अरे ज्या बापानं आपल्या पोरांना फक्त शुद्धीपत्र मिळावं म्हणून आपल्या सपत्निक देहांत प्रायश्चित्त घ्यावा, काय ताकदीचा बाप आहे तो, काय त्या बापाचं श्रेष्ठत्व आहे, काय ताकद आहे विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेची. विचार करण्यासारखी गोष्ट आहे महाराज. विठ्ठल पंतांनी संसार धर्म स्वीकारून पुन्हा संन्यासाश्रम स्वीकारावा आणि संन्यासाश्रम स्वीकारून पुन्हा विठ्ठल पंतांनी गुरूंच्या आज्ञेवरून पुन्हा संसार धर्म स्वीकारावा. आणि तो संसार धर्म स्वीकारल्यानंतर त्या विठ्ठल पंतांच्या कुटुंबियात, विठ्ठल पंतांच्या घरात चार लेकरांनी जन्म घ्यावा. ज्या चार लेकरांचं नामकरण केलं झालं निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. चार लेकर जन्माला आली विठ्ठल पंतांच्या घरात. विठ्ठल पंतांनी संन्यासाश्रम स्वीकारून पुन्हा पुन्हा संसार धर्म स्वीकारला आणि संसार धर्माच्या माध्यमातून जन्माला आलेली ती चार लेकरं. ज्यावेळी ती चार लेकरं जन्माला आली, चार लेकरं त्या कुटुंबात उदयास आली, त्यावेळी या समाजानं संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकलं. संन्यासाची पोरं, संन्यासाची पोरं म्हणून हेटाळणा होऊ लागली. काय अवस्था व्हावी ज्ञानोबारायांची, काय अवस्था व्हावी सोपानदादाची, काय अवस्था व्हावी निवृत्ती दादाची, काय अवस्था व्हावी मुक्ताताईची. अरे समाजानं शिव्या द्याव्या, समाजानं वाईट बोलावं, समाजानं घरातनं हकलून द्यावं, समाजानं अनन्वित अत्याचार त्या संपूर्ण कुटुंबावर करावे. काय अवस्था आहे ज्ञानोबारायांची, काय अवस्था आहे सोपानदादाची, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. लहान लहान लेकरं आहेत महाराज, कुणाचं वय पाच वर्षाचं, कुणाचं चार वर्षाचं, आणि लहान लहान लेकरं आहेत महाराज. ज्यावेळी ही लहान लहान लेकरं त्या आळंदीतून फिरत होती, अरे भिक्षा बांधलेली काखेला झोळी असायची आणि ती झोळी घेऊन प्रत्येकाच्या दारात जायची, भिक्षांदेही म्हणून ओरडायची, आरोळी द्यायची. आणि ती आरोळी दिल्यानंतर महाराज आतनं आवाज यायचा, ए संन्याशाच्या पोरा, अरे जा पुढच्या दाराला संन्याशाच्या पोरा, तुझी सावली सुद्धा आमच्या घरावर पडू देऊ नकोस. हकललं जायचं ज्ञानोबारायांना, हकललं जायचं सोपानदादाला, घरातनं बाहेर काढलं जायचं. काय अवस्था होती त्या चार भावंडांची.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे महाराज. विठ्ठल पंतांनी विचार केला, अरे पुन्हा पुन्हा हे अत्याचार माझ्या मुलांवर होत आहेत, माझ्या मुलांना शुद्ध करून घेतलं पाहिजे. अगं रुक्मिणी बघ ना, हा अख्खा समाज आपल्या मुलांना दोष देतोय. खरं पाहता दोष आपला आहे ग रुक्मिणी, दोष आपला आहे, पण याची फळं आज माझ्या मुलांना भोगावी लागतायत. बापाचं काळीज कळवळलं हो पोरांसाठी, कळवळला बाप. बापाने सांगावं, अरे हे होतंय ते फक्त माझ्यामुळे होतंय ना, याच्यातनं मार्ग मलाच काढावा लागेल. आणि मग विठ्ठल पंत पैठणच्या धर्मपीठाकडे गेले. पैठणच्या धर्मपीठात शास्त्री समोर बसलेले होते. विठ्ठल पंतांनी आपली आख्यायिका त्या शास्त्रींच्या समोर मांडावी. धर्मपंडितांनी ग्रंथ चाळावे, पुराण उघडून पाहावी, पोथ्या वाचाव्या, पण कुठं काहीच मार्ग सापडू नये, कुठून काहीच मार्ग घाऊ नये. शेवटी त्या धर्मपंडितांनी सांगावं, शास्त्रात कोणताच आधार नाही, कोणताच पुरावा नाही. विठ्ठल पंतांनी विचारलं, काय करावं लागेल सांगा ना, मग सांगा ना काय करावं लागेल, माझ्यासाठी नको. कळवळलं बापाचं काळीज, हात जोडले त्या बापानं. तो बाप सांगतोय, माझ्यासाठी नको, निदान माझ्या मुलांसाठी तरी शुद्धीपत्र द्या. मला काहीच नको, फक्त माझ्या मुलांना शुद्ध करून घ्या. आम्ही आयुष्यभर संन्याशी म्हणून जगतो, पण माझ्या मुलांना शुद्ध करून घ्या. बाप कळवळला, तो हात जोडले त्या धर्मपीठाकडे त्या बापानं. शेवटी महाराज काय व्हावं, धर्मपीठानं विचार करावा. विचार विनिमय झाला आणि त्या विचार विनिमयातून एकच उत्तर निघालं, विठ्ठल पंत, तुम्हाला जर यातून बाहेर पडायचं असेल, तुम्हाला यातून मोकळं व्हायचं असेल, तुम्हाला जर तुमच्या मुलांना शुद्ध करून घ्यायचं असेल, तर तुम्हाला दोघाही उभय दाम्पत्यांना सपत्निक देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल, संपवावं लागेल तुम्हाला तुमचं आयुष्य, आयुष्याची शेवट करावा लागेल तुम्हाला. बोला, तयार आहेत का? कळ जावी विठ्ठलपंतांच्या हृदयात, डोळ्यातून घळा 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 अश्रू व्हावेत. कळे ना विठ्ठलपंतांना काय होतंय. अरे मी जर गेलो, माझी पत्नी गेली, तर माझ्या या चार बालकांकडे कोण पाहणार? रस्त्याने चालता चालता विठ्ठलपंत विचार करतायत, बापाचं काळीज कळवळतंय त्या पोरांसाठी. बाप कळवळला, अरे मी गेलो तर माझ्या मुलांचं कसं होणार? आणि असा विचार करत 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 विठ्ठलपंत घराला आले, झोपडीत शिरले. आणि झोपडीत गेलेल्या विठ्ठलपंतांच्या जवळ रुक्मिणी मातेने यावं, रुक्मिणी मातेने विचारावं, पंत काय झालं हो? पैठणच्या धर्मपीठानं काय निर्णय दिला? पंथ बोला ना पंथ. आणि असं म्हटल्याबरोबर घळा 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 दोन्ही डोळ्यातनं पाणी ओघळतंय. आणि पाणी ओळखणारे विठ्ठलपंत सांगू लागले, रुक्मिणी अगं पैठणचं धर्मपीठ म्हणतंय, जर तुम्हाला यातनं मोकळं व्हायचं असेल, तुम्हाला यातनं सुटायचं असेल तर एकच मार्ग आहे, बोला ना, कोणता मार्ग आहे? कोणता मार्ग धर्मपीठानं सांगितलाय? धर्मपीठाने सांगितलेला प्रत्येक मार्ग आम्ही अवलंबण्यास तयार आहोत असं बोलणारे विठ्ठल पंतांची पत्नी रुक्मिणी माता. आणि विठ्ठल पंतांनी सांगावं, रुक्मिणी यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे देहांत प्रायश्चित्त. आयुष्य संपवावं लागेल रुक्मिणी आपल्याला, आपल्या पोरांसाठी आपल्याला आपलं आयुष्य संपवावं लागेल रुक्मिणी. नाही आता आपल्याला जगून चालणार रुक्मिणी. आपली पोरं जर जिवंत राहायची असतील ना, आपल्या पोरांना जर शुद्धीपत्र मिळायचं असेल ना रुक्मिणी, आपल्याला आपलं आयुष्य संपवावं लागेल रुक्मिणी. आणि असं म्हणता म्हणता कळवळले विठ्ठल पंत, गळा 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 डोळ्यातून पाणी वाहू लागलं. विठ्ठल पंत न कळेना आता काय करावं. चार पोरांकडे पाहिलं, चार पोरं नुकतीच पलंगावर नुक-, नुकतीच अंथरुणावर निजलेली होती. दोन दिवस भूक नव्हती, दोन दिवस ताण नव्हती, दोन दिवस घरात अन्नाचा दाना नव्हता. ती चार चुकलेल्या तोंडाची पोरं पाहून रुक्मिणी माता पोरांच्या जवळ जाते, डोक्यावरनं हात फिरवते, त्यांचे पापे घेते. काय अवस्था झाली असेल त्या आईची, काय अवस्था झाली असेल त्या बापाची, जेव्हा आपल्या पोटच्या लेकरांना सोडून ते आई बाप निघाले, काय अवस्था झाली असेल. महाराज, दुसरा दिवस उजाडला. रुक्मिणी मातेनं सांगितलं, आज जायची तयारी करा, आज संध्याकाळी आपण जाऊया. कसं बस पीठ मागून, भिक्षा मागून पीठ आणलं, थोडासा गुळ मिळाला, त्या गुळाच्या पोळ्या केल्या आणि त्या गुळाच्या पोळ्याचा नैवेद्य करावा तसा त्या चारही मुलांच्या ताटात मांडाव्या. चारही मुलांच्या पत्रावळीत ताटात त्या पोळ्या आल्या आणि त्या पोळ्या आल्यानंतर रुक्मिणी माता एक घास तोडते, ज्ञानदादाच्या तोंडात घालते, एक घास तोडते निवृत्तीदादाच्या तोंडात घालते, एक घास तोडते मुक्ताताईच्या तोंडात घालते, एक घास तोडते सोपानदादाच्या तोंडात घालते. आणि तोंडात घास घालता घालता गळा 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 दोन्ही डोळ्यातून गंगा यमुना व्हाव्यात. रुक्मिणी मातेला लहानशी असणारी चिमुरडी असणारी मुक्ताताई विचारते, आई आई काय झालं ग आई, बोल ना ग आई, का रडतेस तू आई एवढी, काय झालं आई सांग ना मला एकदा. आई कालपर्यंत चांगली होतीस आई, आई किती काही झालं तरी तुझ्या डोळ्यातलं पाणी निघालं नाही. कोवळी रुक्मिणी ती मुक्ताताई रुक्मिणी आईला म्हणते, सांग ना आई काय झालंय, काय झालंय? ते रुक्मिणी आई म्हणते, नाही ग काही नाही ग मुक्ता, काही नाही. सगळ्या पोरांच्या मुखात पोळीचा घास घालावा, सगळी पोरं रुक्मिणी मातेनं निजवावी, चारही मुलं झोपी जावी, रुक्मिणी माता शेजारी झोपाव्यात, मुक्ताताईच्या अंगावर हात टाकावा त्या मायेनं. आणि हात टाकता टाकता त्या रुक्मिणी माता मुक्ताताईला म्हणतायत, मुक्ताई हा शेवटचा हात तुझ्या अंगावर, उद्यापासून नाही राहणार ग मी, उद्यापासून कोण काळजी घेणार माझ्या मुक्ताईची, कोण काळजी घेणार माझ्या ज्ञानदादाची.
त्या आईचं काळीज कळवळ महाराज. विठ्ठलपंत शेजारी झोपी गेले. रात्रीचा प्रहर उलटला, विठ्ठलपंत जागे झाले. रुक्मिणी मातेला हलवलं, रुक्मिणी ए रुक्मिणी उठ ना ग, रुक्मिणी उठ ना ग. आणि असं म्हटल्यानंतर रुक्मिणी माता खडबडून जाग्या झाल्या. आणि विठ्ठलपंतांनी सांगावं, रुक्मिणी चल, संपला आपला प्रवास, आपल्या मुलांच्या शुद्धीसाठी आपल्याला जावं लागेल. तो बाप सांगतोय, बाप, त्या बापानं सांगावं आपल्याला मुलांच्या शुद्धीसाठी जावं लागेल. रुक्मिणी मातेला उठवलं, अहो थोडंसं थांबा ना. नाही रुक्मिणी, नाही थांबून चालणार, आता गेलं पाहिजे आपल्याला. रुक्मिणी माता चारही पोरांच्या जवळ गेली, डोक्यावर हात फिरवला, डोळ्यातनं घळा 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 पाण्याचे अश्रू वाहत होते. खळकन ते पडलेले अश्रू ज्ञानदादाच्या पायावर पडले, सोपानदादाच्या पायावर पडले, मुक्ताताईच्या पायावर पडले, निवृत्तीदादाच्या पायावर पडले. पण चार दिवस उपाशी असणारी ती लेकरं आज पुरणपोळीचं भरपेट जेवण करून निवांत निजली होती उद्याच्या स्वप्नात. काय सांगावं, काय अवस्था आहे त्या चारही लेकरांची. चारही लेकरांना रुक्मिणी मातेनं निजवावं, त्या झोपडीच्या उंबऱ्यापर्यंत जावं आणि उंबऱ्यापर्यंत गेलेली रुक्मिणी माता पुन्हा धावत पळत त्या चार लेकरांच्या जवळ यावी. आणि चार लेकरांच्या जवळ आल्यानंतर रुक्मिणी मातेनं ज्ञानदादाचा पापा घ्यावा, मुक्ताताईचा पा घ्यावा, निवृत्ती दादाचा पापा घ्यावा आणि काय सांगावं, डोक्यावरनं हात फिरून रुक्मिणी मातेनं पुन्हा माघारी यावं. सांगावं विठ्ठलपंतांना, चला आता. अरे रात्रीच्या काळ्या अंधकारात, रात्रीच्या काळ्या किर्र अंधारात ती दोन्ही उभय दाम्पत्य निघाले इंद्रायणीच्या डोहाच्या वाटेनं, आपल्या पोरांसाठी, या पोरांच्या काळजीसाठी आणि जगात बाप कसा असावा हे दाखवण्यासाठी दोन्ही उभय दाम्पत्य निघाले इंद्रायणीच्या डोहाकडं. आणि दोन्ही उभय दाम्पत्य इंद्रायणीच्या डोहाच्या जवळ आले. पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं नाव दोन्ही उभय दाम्पत्यानं घ्यावं आणि पांडुरंगाला सांगावं, पांडुरंगा आजपासून तूच त्यांचा पिता आणि तूच त्यांची माता देवा, काळजी घे त्यांची, काळजी घे. आणि असं म्हणून दोघांनी एकमेकाच्या हातात हात घालून त्या इंद्रायणीच्या डोहात उडी घ्यावी आपल्या पोरांसाठी. काय ताकदीचा आहे तो बाप, काय ताकदीची आहे ती माय महाराज. तो बाप ताकदीचा आहे, ती माय ताकदीची आहे. आणि तुकोबाराय म्हणतात तो बाप, तो बाप घरात जन्माला आल्यानंतर त्याचा वंश मुक्तीस जातो. आणि असा बाप आमच्या प्रत्येकाच्या घरात जन्माला यावा हीच तुकोबारायांची आशा आहे महाराज, दुसरं काहीच नको. लक्ष देऊ नये का.